सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे रेडीमेड ब्लाउजचे पेपर कटिंगचे पार्सल तयार करून ठेवलेले आहेत, खूप सारे आहेत इथं. तर मला याच्यावरती ॲड्रेस वगैरे टाकायचं राहिलेलं आहे आणि इथे एक आतमध्ये भरायचं राहिलंय. ते सर्व आता याच्यावरती मी ॲड्रेस टाकणार आहे. मला पोस्टामध्ये पार्सल टाकण्यासाठी जायचं आहे, तर मी या सर्वांवरती ॲड्रेस टाकते आणि मग तुम्हाला बोलते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे रेडीमेड ब्लाउजचे पेपर कटिंगचे पार्सल तयार आहेत. तर हे जे पार्सल आहेत ना, हे आज मला पोस्टामध्ये टाकायचं आहे. तर याच्यावरती ॲड्रेस टाकायचं राहिलेला आहे. फक्त इथं ट्रॅकिंग नंबर चिटकवलेला आहे. त्यानंतर इथं तर इथे शिक्का मारायचा राहिलेला आहे आणि ॲड्रेस टाकायचे राहिलेले आहेत. आता मी ॲड्रेस टाकते या सर्वांवरती आणि मग तुम्हाला दाखवते इथं. चला ॲड्रेस टाकून घेते मी आता. तर या रेडीमेड ब्लाऊजच्या पेपर कटिंग वरून blouse जे आहेत ना, हे खूप परफेक्ट असे येतात. तर इथे एक पॅक करायचं राहिलेलं आहे. मोठं पार्सल आहे हे, चार सेट आहेत याच्यामध्ये झालेले आहेत, दहा सदोतीस झालेले आहेत. खूप वेळ लागेल आता मला ॲड्रेस टाकण्यासाठी. तर इथे सर्व पार्सलवरती मी ॲड्रेस टाकून घेतलेला आहे. माझा पण ॲड्रेस इथं शिक्का मारला, top marathi shivankala. Mobile number आहे इथं. ज्यांना ऑर्डर करायचं त्यांनी या नंबरवरती व्हॉट्सअप करा. स्क्रीनवर पण दिसेल तुम्हाला. सर्वांवरती मी ॲड्रेस टाकलेला आहे. आता बघा, साडे दहाला बसले होते, आता बारा वाजून गेलेले आहेत. खूप वेळ लागला, म्हणजे भरपूर पार्सल होते. तर या माझ्या रेडीमेड blouse पेपर कटिंग पॅटर्नवरून blouse जे आहेत ना, खूप असे परफेक्ट येतात, छान येतात आणि अंगामध्ये खूप मस्त blouse बसतात. आणि ऑर्डर आले की तुमची या वहीमध्ये मी लिहून ठेवत असते. त्याला आता वही पण संपत आलेली आहे. तर अशा पद्धतीने दिवसभर भरपूर ऑर्डर येत असतात आणि दिवसभर मॅसेज चालूच असतात. रिप्लाय देणं, पार्सल तयार करणं हे सर्वच काम चालू असतं. चला आता मला पण हे पोस्टामध्ये टाकायचं जायचं आहे. ठीक आहे, ज्यांना ऑर्डर करायचे त्यांनी वर दिलेल्या स्क्रीनवर मला मेसेज करा. भरते आणि पोस्टामध्ये टाकून येते. पार्सल पोस्टात टाकले की ट्रॅकिंग I डीची स्लिप मिळते, त्याच्यावरती ट्रॅकिंग I D असतो. त्यावरून समजतं की आपलं पार्सल कुठंपर्यंत आलं आहे, किती दिवसात येणार आहे. त्यामुळे पार्सल इकडे तिकडे जाणार नाही, व्यवस्थित तुम्हाला घरपोच मिळतं. आणि जोपर्यंत तुमचं पार्सल तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत सर्व जिम्मेदारी माझी असते. खरंच खूप मस्त येतात माझ्या पॅटर्नवरून blouse. ज्यांना ऑर्डर करायचे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल.
आता या पार्सलमध्ये किती सेट असतात, कशा पद्धतीने साईज असतात, किती साईजपासून किती साईजपर्यंत पॅटर्न असतात हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ मिळून जाईल. आणि या पॅटर्नवरून blouse कसे कट करायचे आहेत त्याचेही मी खूप भरपूर सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर माझ्या चॅनलला अवश्य एक वेळेस भेट द्या, तुम्हाला सर्व पॅटर्नविषयी डिटेल माहिती मिळून जाईल. आणि आणखीन माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तर अशा पद्धतीने आजचा हा लॉट जात आहे. आता हे आज पार्सल टाकले की पाच ते सहा दिवसामध्ये घरपोच मिळतात, तुम्हाला कुठेच आणायला जायची गरज नाही. पोस्टमॅन भैया घरपोच आपल्याला हे पार्सल देऊन जातात. सरकारी स्पीड पोस्टाने हे पार्सल पाठवले जातात, त्यामुळे पार्सल इकडे तिकडे जाणार नाही, कारण सरकारी स्पीड पोस्टाने मिळतं आणि ट्रॅकिंग I D पण आपल्याला मिळतं. त्याच्यावरून आपलं पार्सल कुठंपर्यंत आलं आहे, किती दिवसात मिळेल हे सर्व समजतं. ज्या ताईंना हे पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी ऑर्डर करू शकता. हे जर पॅटर्न घेतलात ना तुम्ही दिवसातून सात ते आठ blouse शिवचाल. असे सुंदर असे माझे पॅटर्न आहेत. ठीक आहे, तर मग बाय.